नमस्कार मित्रांनो, करियर कट्टा या चॅनलवरती आपल्या सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. होमगार्ड भरती निघालेली आहे. होमगार्ड भरती दोन हजार चोवीस ही निघालेली आहे आणि त्यासाठी त्यासाठी काय कागदपत्र लागतात, त्याचं जी आर काय आहे आणि याचे फायदे काय आहेत आणि त्याच्यासाठी काय काय पात्रता आहे, तुमची पात्रता काय पाहिजे, शिक्षण किती पाहिजे, त्यासाठी कागदपत्र काय लागणार आहेत, हे सर्व आपण या गोष्टी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ते सगळं सोपं पडेल की तुम्हाला कागदपत्र वगैरे जुळवाजुळव करायला लवकरात लवकर सोपं पडेल. त्याच्या वयाच्या अटी वगैरे हे आपण सगळं बघणार आहोत, त्याला फी किती आहे याही आपण गोष्टी सर्व बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे भरतीचे अपडेट किंवा सरकारी योजनेचे अपडेट्स हे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवरती येतील. त्यामुळे नोटिफिकेशनचं बटन हे दाबून ठेवा. आता बघूया आपण होमगार्ड भरती ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी होमगार्ड भरती निघालेली आहे. आता सध्या त्यांनी पदं जी आहेत ती पदं टोटल किती आहेत याचा आकडा त्यांनी दिलेला नाही, जाहिरातीमध्ये दिलेला नाही आहे होमगार्ड भरतीसाठी. तर आणि त्याचं वयाची मर्यादा आहे ती वीस ते पन्नास वयाची मर्यादा आहे, वीस वर्षापासून पुढे ते पन्नास वर्षापर्यंत आहे. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आहे. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही अर्ज ऑनलाईन करू शकता. हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे मित्रांनो. आता बघूया आपण त्या होमगार्डसाठी जे काही कागदपत्र लागतात किंवा त्याची काय उद्देश आहेत हे आपण बघणार आहोत. आता याचं बघायला गेलं तर प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळ्या भरती आहेत, प्रत्येक जिल्ह्यासाठी त्याच्या जागा निघालेल्या आहेत. आणि तुम्ही जर सांगली जिल्ह्यात असाल तर तुम्ही सांगली जिल्ह्यातच तो फॉर्म भरू शकता. तुम्ही सातारचे असाल तर तुम्ही सातारा जिल्ह्यात, म्हणजे तुमचं जे होम ग्राउंड आहे, तुमचं जे काही तुमच्या आधार कार्डवरती ॲड्रेस आहे त्या जिल्ह्यातच तुम्ही तो फॉर्म भरू शकता, इतरत्र जिल्ह्यात तुम्ही भरू शकत नाही. ही महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. तर बघूया आपण, मी हा सातारच्या होमगार्डचा जी काही माहिती आहे ती सगळ्यांना माहिती सेमच आहे, फक्त जागा आणि शेवटची जी अर्ज भरण्याची तारीख आहे ती शक्यतो थोडाफार बदल आहे, मी ते तुम्हाला सांगतो. बघा तुम्हाला दिसत असेल डिस्प्लेवरती. तर आपण बघा सात सातारा जिल्ह्यासाठी एकतीस सात दोन हजार चोवीस, एकतीस सात दोन हजार चोवीस मित्रांनो सातारा जिल्ह्यासाठी शेवटची अर्ज भरण्याची तारीख आहे. आणि नांदेडसाठी वेगळे, नांदेडसाठी चौदा चौदा तारीख ही लास्ट भरपूर जिल्ह्यांसाठी आहे. सातारासाठी तेवढी तारीख ही जी आहे ती लवकरात लवकर संपली, सातव्या महिन्याचं एकतीस तारखेपर्यंतच सातारा जिल्ह्यासाठी आहे, इथं त्यांनी असं जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. बाकी सगळ्यांना आठव्या महिन्या म्हणजे ऑगस्ट महिन्याचीच तारीख आहे लास्ट, चौदा तारीख शक्यतो आहे. सांगली जिल्ह्याला वगैरे हे पण चौदा तारीखच आहे. सांगली जिल्हा वगैरे दिसतो तुम्हाला, सांगली जिल्हा चौदा तारीख. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही आणि बघू शकता की तुमची अर्ज भरण्याची तारीख प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळी तारीख आहे. चौदा तारीख मॅन्डेटरी म्हणजे सगळ्यांनाच आहे, पण काही जिल्ह्यांना वेगळी आहे. आता इथं बघा अमरावतीला पाच तारीख आहे, तसं यवतमाळला सतरा आहे, चंद्रपूरला दहा तारीख आहे, साताऱ्याला एकतीस सात आहे. साताऱ्याला तेवढी ऑगस्ट महिन्या जुलै महिन्याचं संपणार आहे त्यांचं साताऱ्यांचं. छत्रपती संभाजीनगरांना चौदा तारीख आहे, पंधरा तारीख आहे, वर्ध्याला पंधरा तारीख आहे. अशा तारखी चेंज आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊन तुम्ही बघू शकता तुमचा जिल्हा जो कोणता आहे त्या जिल्ह्यानिहाय तुम्ही तुम्हाला शेवटची तारीख कधी आहे बघू शकता. आता आपण बघूया त्याच्या पात्रता ज्या काय आहेत आणि त्याची माहितीपत्रक जे काय आहे त्यांनी दिलेलं आहे ते आपण त्याच्याबद्दल बघूया. तर होमगार्ड संघटनेचा उद्देशच हे आहे की देशातील जास्तीत जास्त नागरिकांना सैनिकी तसेच आपत्कालीन मदत कार्याचे कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्याचे प्रशिक्षण देऊन जबाबदार व शिस्तप्रिय नागरिक घडवणे हा होमगार्ड संघटनेचा उद्देश आहे.
होमगार्डचे सदस्यत्व. होमगार्डात महाराष्ट्रातील होमगार्ड संघटना ही शासन संचलित पूर्णतः मानसेवी तत्वावर आधारित आहे. या संघटनेचे सदस्य होणे म्हणजे कोणत्याही प्रकारची नोकरी अथवा रोजगार नाही. हे सदस्यत्व तीन वर्षाकरता दिलं जात असून या संघटनेसाठी दिलेल्या सेवेच्या गुणवत्तेवर पुढच्या तीन तीन वर्षाच्या टप्प्याने वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत पुनर्नोंदणीकृत करता येते. म्हणजे प्रत्येक तीन वर्षाला तुम्हाला टप्प्याने ते रिन्यू आपण कसं करतोय त्या पद्धतीने तुम्हाला ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला पुनर्नोंदणी करायची, ते वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत तुम्हाला हे मिळू शकते. होमगार्डबद्दल तुम्हाला माहितीच असेल तरी पण आपण हे सांगतोय कारण हे शासनाचा नवीन जी आर आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे. होमगार्ड सदस्यांचे कर्तव्य. होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही. पोलीस दलाच्या मागणीप्रमाणे कायदा व सुव्यवस्था राखणे कामी पोलीस दलासोबत बंदोबस्त कर्तव्य, आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशामक विमोचन, पूर्वविमोचन तसेच रोगराई महामारी काळात, संप काळात प्रशासन मदत कार्य अशी कर्तव्य दिली जातात त्यांना. म्हणजे एक पार्ट टाइम जॉब असल्यासारखं असं त्यांना एक ह्या या ज्या गोष्टी दिल्या आहेत त्यावेळेला त्यांना ज्यावेळेला पोलीस प्रशासनाला ती गरज पडेल त्यावेळेला होमगार्डना ते कर्तव्य दिलं जाते असं त्यांची त्यांनी ते दिलेलं आहे. होमगार्ड ना देय भत्ते. आता त्या होमगार्डांना भत्ते कसे दिले जातात त्याबद्दलही त्यांनी दिलेलं आहे. होमगार्ड सदस्यांना बंदोबस्त काळात, बंदोबस्त जर असेल तर त्या काळात तुम्हाला प्रतिदिन प्रत्येक दिवसाला सात पाचशे सत्तर रुपये कर्तव्य भत्ता मिळणार आहे आणि उपहार भत्ता हा शंभर रुपये दिला जातो. तसेच प्रशिक्षण काळात पस्तीस रुपये किस्सा भत्ता आणि शंभर रुपये भोजन भत्ता व साप्ताहिक कवायतीसाठी नव्वद रुपये कवायत भत्ता असा दिला जातो. हा प्रशिक्षण काळात आणि अगोदरचा जो होता तो तुम्हाला बंदोबस्त काळात दिला जाणारा तो भत्ता आहे. आता दुसरं बघूया शास्ती. होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही, परंतु अत्यावश्यक प्रसंगी बंदोबस्त कर्तव्याकरिता विनाकारण उपस्थित राहणाऱ्या, कर्तव्यामध्ये कसूर करणाऱ्या, आदेशाचे पालन न करणाऱ्या होमगार्ड सदस्यावर मुंबई होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस कलम सात कंसात एक अन्वये बडतर्फ किंवा अडीचशे रुपये इतका दंड, तीन महिन्याची साधी कैद अशी शिक्षा तरतूद करण्यात आली आहे. आता हे तुम्ही बघू शकता, त्यात म्हणजे होमगार्डना सुद्धा शिक्षेचं भरपूर प्रावधान यात दिलेलं आहे. होमगार्ड नोंदणी जर बघायला गेलं तर होमगार्ड नोंदणी करता कोणत्याही प्रकारचं शुल्क आकारलं जात नाही, म्हणजे कोणतीही गव्हर्नमेंटची फी त्यासाठी तुमची होमगार्ड नोंदणी करण्यासाठी नाही. सदस्यत्व मिळण्याकरिता त्या कोणत्याही इतर वर्गाचा वशिला किंवा लाच अवलंब करू नये. याकरिता कोणताही लाच पैशाची मागणी केल्यास अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध कार्यालय यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. यासाठी कोणतीही लाच वगैरे देण्याची गरज नाही असं त्यांनी दिलेलं आहे. आता होमगार्ड हे सर्वात महत्त्वाचं आहे, ह्यावर लक्ष द्या. होमगार्ड सदस्यत्वाचे तुम्हाला जर फायदे बघायचे असेल, होमगार्डसाठी तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर त्याचे फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊया. सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान व विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण, विनाशुल्क तुम्हाला सैनिकी प्रशिक्षण मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट त्यात बघायला तर तीन वर्ष सेवा पूर्ण होमगार्डांना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशामक दलामध्ये पाच टक्क्याचं आरक्षण मिळणार आहे. महत्त्वाची गोष्ट आहे, तरुण पिढीसाठी ही खरं तर तीन वर्ष जर सेवा पूर्ण होमगार्डांनी जर दिलं तर पाच टक्के राज्य पोलीस दलासाठी, वन विभागासाठी आणि अग्निशामक दलासाठी पाच टक्के तुम्हाला आरक्षण होमगार्ड सर्टिफिकेट जर दाखवलं तर मिळणार आहे. त्यामुळे हे महत्त्वाचं आहे. प्रथमोपचार, अग्निशामक, विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधी, यामध्ये या सर्व गोष्टींचं तुम्हाला प्रशिक्षण मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक संधी आहे. गौरवास्पद कामगिरी केल्यास विविध पुरस्कार पदके मिळण्याची संधी, स्वतःचा व्यवसाय, शेती इत्यादी सांभाळत देशसेवा करण्याची ही एक संधी आहे आणि ही संधी सोडू नये. खरं तर दुसरं काम करण्यापेक्षा होमगार्ड हे एक चांगलं काम आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यात त्यात जर आपण होमगार्डच्या नोंदी आणि नियम आणि अटी आपण जर बघायला गेलं तर नियम आणि अटी बघूया. होमगार्ड पात्रतेचे निकष, बऱ्याच जणांना ब माहिती नाही की बाबा त्याची पात्रता किती, शिक्षण किती पाहिजे वगैरे, ह्या ह्या गोष्टीवर आपण बोलणार आहोत. शिक्षणाची पात्रता आहे कमीत कमी तुम्ही दहावी उत्तीर्ण पाहिजे, एस एस सी पास पाहिजे. तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर टक्केवारीची काय अट नाही, तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही यासाठी एलिजिबल आहात, तुम्ही यासाठी पात्र आहात. शारीरिक पात्रता जर बघायला गेलं तर वय वर्ष तुमचं वीस पूर्ण पाहिजे, वीस तुमचं वय पूर्ण पाहिजे आणि पन्नासच्या आत, वीस वर्ष ते पन्नास वर्ष याच्या आतली जी काही माणसं आहेत, जी काही व्यक्ती आहेत ती यासाठी पात्र आहेत. एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी म्हणजे एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी ही जी वयाची अट आहे ही त्यांनी पूर्ण करायला पाहिजे. उंची पुरुषाकरता एकशे बासष्ट सेमी आहे, महिलाकरता एकशे पन्नास सेमी आहे. छाती फक्त पुरुषा पुरुष उमेदवाराकरता आहे. न फुगवता बघायला गेलं तर छाती ही शहात्तर सेंटीमीटर आहे आणि फुग पाच सेंटीमीटरनं फुगवली पाहिजे. आता कागदपत्रांचा बऱ्याच जणांना इश्यू आहे की कागदपत्र काय लागतात वगैरे या गोष्टीसाठी. ही गोष्ट ही आता बघा तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि बघा तुम्ही की रहिवासी पुरावा म्हणून, रहिवासी तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी आहे त्यातला रहिवासी पुरावा म्हणून त्यांनी आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र हे आवश्यक असं सांगितलेलं आहे. आता शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र म्हणजे दहावीचं तुमचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा दहावीचं जे काही तुमचं मार्कशीट आहे ते तुम्ही शैक्षणिक अर्हता म्हणून देऊ शकता. जन्मतारखेचा जर पुरावा तुम्हाला जर तिथं हजर करायचा तर त्यासाठी तुम्ही दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट देऊ शकता. बोर्ड सर्टिफिकेटवरती दहावीच्या जन्माची नोंद असते त्यामुळे ते देऊ शकता किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला एल सी तुम्ही तिथे देऊ शकता. तर तांत्रिक अर्हता धारण करता असल्यास तत्सम प्रमाणपत्र म्हणजे काय, एखादं M S C I T वगैरे जर केलेलं असेल तर तसे काही गोष्टी असतील तर तुम्ही तेही तिथे ॲड करू शकता असं त्यांनी सांगितलेलं आहे. खाजगी नोकरी करत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र, एखादी खाजगी नोकरीत जर तुम्ही असाल तर त्या मालकाचं ना हरकत असं प्रमाणपत्र त्यामध्ये पाहिजे. आणि ही ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तीन महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र म्हणजे पोलिसांचं जे काही चारित्र्य प्रमाणपत्र असते, पोलीस व्हेरिफिकेशन त्याला म्हटलं जातं, ते तुम्ही करून घेण्याचं गरजेचं आहे. ते तुम्ही ऑनलाईन सेंटरमध्ये जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकताय आणि तुम्हाला ते पोलीस पोलीस प्रमाणपत्र जे आहे, एन ओ सी ज्याला आपण म्हणतो, पोलिसांची जी म्हणजे तुमच्यावर केस वगैरे आहेत का नाही ते सगळं चेक केलं जातं. ते तुम्ही तीन महिन्याच्या आतलं आवश्यकच आहे, त्यासाठी पहिले ते काढून घ्या. कारण आता आपण पुढे बघणार आहोत शारीरिक क्षमता चाचणी. शारीरिक क्षमता चाचणी जर बघायला गेलं तर पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे आहे आणि महिलांसाठी आठशे मीटर धावणे आहे. हे असं आहे आणि ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही, कारण मी सगळं सांगत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल. ह्या म्हणजे पाच मिनिटं पाच मिनिटं सोळाशे मीटर जे आहे पाच मिनिटं दहा सेकंदात जर त्यापेक्षा कमीमध्ये जर कालावधीमध्ये जर त्यांनी पूर्ण केलं तर त्यासाठी वीस पैकी वीस गुण मिळणार आहेत. नंतर त्याच्या गुणांची जसं तुम्ही जास्त वेळ लावाल रनिंगला सोळाशे मीटरला तसं तसं गुणांची संख्या कमी झालेली आहे, म्हणजे गुण कमी कमी मिळणार आहेत, गुणाच्या आधारावर आहे ते. तर गोळाफेक जर पुरुष उमेदवारासाठी बघितलं तर गोळाफेकला साडेआठ मीटरचा आठ पॉईंट पन्नास मीटर त्यापेक्षा जास्त गेला तर दहा पैकी दहा गुण आहेत. हे गोळाफेकीचं अंतर आहे. गोळाफेकीचं अंतर हे महिलांसाठी बघायला गेलं तर गोळाफेकीचं अंतर सहा मीटरचं आहे महिलांना, त्यासाठी दहा पैकी दहा गुण मिळणार आहेत. आता तांत्रिक अर्हता जे आपण मगाशी बघितलं, तांत्रिक अर्हता जी आहे तुमची त्यासाठी जे काही सर्टिफिकेट लागणार आहे ते आपण इथं बघूया की तांत्रिक अर्हतेमध्ये तुम्हाला त्यासाठी ॲडिशनल असे गुण मिळणार आहेत. आता तुम्ही I T I प्रमाणपत्र धारक असाल तर त्यासाठी तुम्हाला दोन गुण मिळणार आहेत. खेळाडू प्रावीण्य जो जिल्हास्तरीय एखादं तुमच्याकडं जर खेळाडू प्रमाणपत्र कुठला असेल तर त्यासाठी तीन गुण मिळणार आहेत तुम्हाला. लक्षात घ्या मित्रांनो, या गुण महत्त्वाचे आहेत, कारण गुण वाढली तर तुमचे त्यामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला भरती होण्यासाठी भरपूर प्रक्रिया म्हणजे सोपी होऊन जाईल. त्यामुळे ही स ही जर तुमच्याकडे तांत्रिक अर्हता असणारी जर सर्टिफिकेट असेल तर एक नंबरच काम आहे. माजी सैनिक जर डिस्चार्ज कार्ड आवश्यक आहे त्यासाठी तुम्हाला त्यासाठी हे तीन चार गुण मिळणार आहेत. एन सी सी प्रमाणपत्र जर बी प्रमाणपत्र असेल तर त्यासाठीही गुण आहेत. एन सी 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 प्रमाणपत्र असेल तर त्यासाठीही गुण आहेत. नागरी संरक्षण सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी तीन वर्ष प्रशिक्षण पूर्ण केले असेल धारक असेल तर त्यासाठी सुद्धा गुण आहेत. जड वाहन चालक परवाना जर असेल तुमच्याकडे, जर तुमच्याकडं जड वाहन चालक म्हणजे हेवी लायसन्स जर तुमच्याकडे तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला गुण दिले जाणार आहेत. म्हणजे इतकी गुणांची त्यात सवलत आहे. म्हणून तांत्रिक अर्हता जर गुण यामध्ये जर तुमच्याकडे एक पैकी एकही सर्टिफिकेट जर असेल तर तुम्हाला भरपूर गुण मिळणार आहेत. ते तुम्ही अपलोड करा, अपलोड केलं तर मिळणार आहेत, अपलोड जर केलं नसेल तर तुम्हाला ते गुण मिळणार नाही. त्यामुळे हे कागदपत्र लक्ष देऊन बघा, हे कागदपत्रावर तुम्ही अपलोड करण्याचं जास्तीत जास्त भर द्या. आणि बघा यामध्ये बघा मी तुम्हाला म्हटलं होतं, पहिल्यांदाच सांगितलं होतं ते इथं आहे आपल्याला होमगार्ड नोंदणीचे अर्ज पंधरा सात दोन हजार चोवीस पासून ते एकतीस सात दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये संकेतस्थळ दिले आहे, त्यामुळे तुम्हाला भरायचं आहे. इंग्रजी भाषेमधून तुम्हाला अर्ज भरायचा आहे, तुम्ही मराठी वगैरे तिथे टायपिंग करू नका, भरायचा आहे. उदाहरणार्थ आधार कार्ड क्रमांक, जन्म दिनांक याची व्यवस्थित नोंद करायची. आधार कार्ड क्रमांक जर चुकला तरी सुद्धा तुमचा फॉर्म हा बाद होतो. जन्मतारीख वगैरे ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन व्यवस्थितपणे अर्ज भरा. आता दुसरा मुद्दा जर बघायला गेलं तर उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहे तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस ठाणे व पथकामध्ये त्याच जिल्ह्याअंतर्गत अर्ज दाखल करण्यात येईल. इतर जिल्ह्यातील अर्ज बाद ठरतील. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं की तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी आहात किंवा ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येता तिथंच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. बाकी दुसरीकडे जर जिल्हा सोडून तुम्ही फॉर्म भरला तर तुमचा फॉर्म हा बाद ठरला जातो. ही विशेष गोष्ट आहे, याकडे लक्ष देऊन तुम्ही फॉर्म भरताना ही काळजी अवश्य घ्या. अर्ज सबमिट केल्यावर प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म या मेनूमध्ये जाऊन तुमची छायांकित जी प्रिंट काढायची आहे ती प्रिंट वगैरे काढून घेऊ शकता. आणि ती प्रिंट काढल्यानंतर त्यामध्ये तुमचा एक फोटो चिटकवायचा आहे. वर्तमान काळातील आता जो फोटो आहे तो फोटो त्यावरती चिटकवायचा आहे आणि मराठी भाषेमधलं आपलं जे नाव आहे स्वतःच्या उमेदवार ते पेनानं लिहायचं आहे आणि इतर बाकी दुसरी जी माहिती आहे त्याच्यावरती ती उमेदवारांनी भरायची नाही, ती उमेदवारांनी भरायची नाही. फक्त फोटो चिटकवून तुमचं नाव तेवढं त्या उमेदवाराने त्या फॉर्मवरती लिहायचं आहे, बाकी दुसरं तुम्हाला काही करायची गरज नाही. अर्ज ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत तुम्हाला सांगितले पाच वाजेपर्यंत राहील तुम्हाला एकतीस तारखेपर्यंत. आणि अर्ज छाननी झाल्यानंतर कागद पडताळणी जी काय आणि शारीरिक क्षमता चाचणी करता तारीख ही त्यांनी अजून जाहीर केलेली नाही, ती जाहीर त्यांनी नंतर करतील, तुम्हाला ईमेलद्वारे किंवा मोबाईल एस एम एसद्वारे हे तुम्हाला कळवले जाईल किंवा ऑनलाईन तुम्ही ते चेक करू शकता. आता असं कागदपत्र पडताळणी व शरीर क्षमता चाचणी करिता येताना अनुक्रमांक एक क मध्ये दर्शवलेल्या सर्व आवश्यक कागदपत्रांनी उमेदवारांनी स्वतः स्वाक्षरी केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबतच जोडायच्या आहेत. अर्ज नोंदणीच्या दिवशी स्वतःहून घेऊन यायचं दोन फोटो व मूळ कागदपत्र नोंदणी वेळी पडताळणी बंद पडताळणीकरता बंधनकारक राहील. म्हणजे तुम्ही जो ऑनलाईन फॉर्म भरताय तो फॉर्म, त्या फॉर्मसोबत तुमची ओरिजिनल जी कागदपत्र आहेत ती ओरिजिनल पण आणि त्याचे एक झेरॉक्स काढून झेरॉक्स परत त्याच्यावरती तुमची सही करायची आहे, त्याच्यावरती तुमची सही करायची आणि तुम्हाला जी कालावधी त्या जी काही तारीख दिली जाईल त्या तारखेला तुम्ही स्वतः ती कागदपत्र घेऊन तिथं उपस्थित राहणं हे गरजेचं आहे. आणि त्यासोबत तुमचे दोन फोटो आणि मूळ कागदपत्र आणि त्याचा एक झेरॉक्सचा पंच आणि त्याच्या झेरॉक्सच्या पंचावरती तुमच्या सह्या, सर्व कागदपत्रावरती तुमच्या सह्या असं पाहिजे असं त्यांनी तिथं सांगितलं आहे. हे सर्व घेऊन तुम्ही तुम्हाला जी तारीख फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जे अपडेशन नंतर येईल त्यानुसार तुम्हाला तिथं जाऊन हजर राहायचं आहे. उमेदवार नोंदणी करता स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. आता हे सर्वांना माहिती आहे, आपण स्वखर्चानेच राहतो, पण तरीही त्यांनी ते मेन्शन केलेलं आहे यामध्ये. आणि त्या नोंदणी करताना किंवा तिथे गेल्यानंतर प्रवासादरम्यान जो काही तुम्हाला काय दुखापत वगैरे असेल तर ते उमेदवार वगैरे हे आहे, हे हे ज्या ह्या ज्या नॉर्मली गोष्टी आहेत त्या त्या आता काय आपण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहेत. तर असा हा पूर्ण फॉर्म आहे. फॉर्म भरण्यास जर अडचण वगैरे आली तर त्यांनी त्याचे हेल्पलाईन नंबर वगैरे दिलेले आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मित्रांनो हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे, ऑनलाईन तुम्ही भरू शकता आणि त्याची कागदपत्राची जी काही पूर्तता आहे ती आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला याबद्दल काही अडचणी असतील तरी सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही आमच्या परीने तुम्हाला त्या अडचणीचं उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करू. आणि तुम्हाला या मित्रांनाही आपल्या हा व्हिडिओ शेअर करा, कारण जे काही गरजू मित्र आहेत, जे काही गरजू तरुण आहेत त्यांपर्यंत हा जाऊ द्या व्हिडिओ. आणि होमगार्डच्या मोठी भरती आहे यामध्ये फुल ना फुलाची पाकळी पोलीस भरतीसाठी हे उपयोगी ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही ही हा फॉर्म नक्की भरा, बघूया. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.